नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 25 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली 48 क्विंटल किमान दर 7205 रुपये, कमाल दर 8650 रुपये, सर्वसाधारण दर 8200 रुपये जात आहे काबुली हरभरा. तसेच पुढील बाजार समिती जालना अवकाली आहे 30 क्विंटल किमान दर 5700 रुपये, कमाल दर 8750 रुपये, सर्वसाधारण दर 7700 रुपये जात आहे काबुली हरभरा. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड अवकाली 130 क्विंटल किमान दर 5250 रुपये, कमाल दर 5420 रुपये, सर्वसाधारण दर 5400 रुपये. तसेच पुढील बाजार समिती पुणे अवकाली आहे 42 क्विंटल किमान दर 7000 रुपये, कमाल दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर 7500 रुपये.